शाक्यांनी केलेले स्वागत. भगवान बुद्ध शाक्यदेशी परतले तेव्हा आपल्या देशबांधवात दोन तट पडलेले त्यांना आढळले. एक त्यांच्या बाजूने होता आणि दुसरा त्यांच्या विरुद्ध होता. मागे शाक्य आणि कोलिये यांच्यातील युद्धांच्या प्रश्नाबाबत जो वाद माजला होता आणि ज्यात त्यांनी फार महत्त्वाचा भाग घेतला होता, त्यावेळी शाक्य संघात झालेल्या मतभेदांची त्यांना आठवण झाली. त्याच वेळेच्या त्यांच्या विरोधकांनी यावेळी सुद्धा त्यांना प्रणिपात करण्याचे किंवा त्यांना मोठेपणा देण्याचे नाकारले. त्यांना अनुकूल असलेल्यांनी त्यांच्या अनुयायी वर्गात सामील होण्यासाठी प्रत्येक कुटुंबातून एक एक मुलाला अर्पण करण्याचे अगोदरच ठरवले होते. त्यांनी आता भगवंतांच्या संघात प्रवेश करण्याचे आणि ते राजगृहाला परतताना त्यांच्याबरोबर जाण्याचे ठरवले होते. ज्या कुटुंबांनी एक एक मुलगा संघाला अर्पण करण्याचे ठरवले होते त्यात अमितोदनचे कुटुंब होते. अमितोदनला दोन मुलगे होते. एकाचं नाव होतं अनिरुद्ध, त्याला अगदी लाडात वाढवलेलं होतं, आणि दुसऱ्याचं नाव होतं महानाम. महानाम अनिरुद्धाकडे जाऊन म्हणाला, तू तरी संसार त्याग कर किंवा मी करतो. आणि अनिरुद्धाने उत्तर दिले, माझी प्रकृती नाजूक आहे. कौटुंबिक जीवन सोडून गृहहीन अवस्थेत मला राहणे अशक्य आहे, म्हणून तूच तसे कर. पण प्रिय अनिरुद्धा, कौटुंबिक जीवनात कोणत्या गोष्टी घडत असतात ते मी तुला सांगतो, ऐक. पहिल्या प्रथम तुला शेत नांगरावे लागेल, ते झाल्यावर पेरणी करावी लागेल, ते झाल्यावर तुला शेतात पाणी द्यावे लागेल, नंतर शेतातील पाण्याचा निचरा करावा लागेल, नंतर लावणी करावी लागेल, लावणीनंतर कापणी करावी लागेल, मग ते बाहेर न्यावे लागेल आणि त्याच्या जुड्या बांधाव्या लागतील. एवढे झाल्यावर त्याची मळणी करावी लागेल, मग पेंढा वेगळा करावा लागेल, नंतर त्यातील तूच बाहेर टाकावे लागेल, मग धान्य पाखडावे लागेल, नंतर ते कोठारात साठवून ठेवावे लागेल आणि त्याच्या पुढल्या वर्षी पुन्हा या सगळ्यांची पुनरावृत्ती करावी लागेल आणि असेच वर्षानुवर्ष करावे लागेल. हे काम कधीच संपत नाही. आपल्या श्रमांना कधीच अंत नसतो. काम कधी संपेल? श्रमाचा शेवट कधी होईल? आपल्या पंचेंद्रियांच्या सुख उपभोगांना न मुकता आपल्याला विश्रांती कशी मिळेल? प्रिय अनिरुद्धा, काम हे कधीच संपत नाही. आपल्या श्रमांना कधीच अंत नसतो. मग कौटुंबिक कर्तव्य करण्याचा विचार तू कर. मीच कौटुंबिक जीवन सोडून गृहहीन अवस्थेत राहण्यास जातो, अनिरुद्ध म्हणाला. आणि शाक्य अनिरुद्ध आपल्या आईकडे जाऊन म्हणाला, आई, कौटुंबिक जीवन सोडून गृहहीन अवस्थेत जाण्यासाठी माझी इच्छा आहे, त्यासाठी मला परवानगी दे.
शाक्य अनिरुद्धाने याप्रमाणे म्हटल्यावर त्याची आई त्याला म्हणाली, लाडक्या अनिरुद्धा, तुम्ही दोघे माझे लाडके पुत्र आहात आणि तुमच्यात कोणताही दोष मला दिसत नाही. माझ्या इच्छेविरुद्ध केवळ मृत्यूमुळे एके दिवशी तुमची आणि माझी ताटातूट होईल. पण मी जिवंत असताना तुम्ही कौटुंबिक जीवन सोडून गृहहीन अवस्थेत जावे याला मी कशी संमती देऊ? पुन्हा एकदा अनिरुद्धाने तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. अनिरुद्धाने आपल्या आईला तिसऱ्यांदा विनंती केली, तिसऱ्यांदाही तेच उत्तर मिळाले. त्यावेळी शाक्य राजा भद्दीय याची शाक्यांवर सत्ता होती आणि तो अनिरुद्धाचा मित्र होता. त्यामुळे राजा संसार त्याग करणार नाही असे वाटून ती अनिरुद्धाला म्हणाली, लाडक्या अनिरुद्धा, जर राजा शाक्य भद्दीय याने संसार त्याग केला तर तूही त्याच्याबरोबर जा. नंतर अनिरुद्ध भद्दियाकडे गेला आणि म्हणाला, प्रिय मित्रा, माझ्या संसार त्यागात तुझ्यामुळे अडथळा येतो आहे. मग प्रिय मित्रा, मी तो अडथळा दूर करतो. मी तुझ्याबरोबर आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे तू संसार त्याग कर. पण प्रिय मित्रा, आपण दोघेही संसार त्याग करूया. प्रिय मित्रा, संसार त्याग करण्यास मी असमर्थ आहे. तू दुसरे काहीही कराव्यास मला सांगितलेस तर ते मी करीन. तू एकटा संसार त्याग कर. भद्दीय त्याला म्हणाला. अनिरुद्ध म्हणाला, प्रिय मित्रा, जर तू संसार त्याग केलास तरच मी करावा असं आईने सांगितलं आहे आणि तूही आत्ताच म्हणालास जर तुझ्या संसार त्यागात माझ्यामुळे अडथळा येत असेल तर तो अडथळा मी दूर करतो. मी देखील संसार त्यागास तुझ्या इच्छेप्रमाणे तुझ्याबरोबर आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रा, आपण दोघेही संसार त्याग करूया. शाक्य राजा भद्दीय अनिरुद्धला म्हणाला, प्रिय मित्रा, सात वर्ष थांब. सात वर्षानंतर आपण बरोबरच संसार त्याग करू. अनिरुद्ध म्हणाला, मित्रा, सात वर्ष हा फार दीर्घ कालावधी आहे. मी सात वर्ष थांबू शकत नाही. भद्दियाने ती मुदत सहा वर्षांवर आणली आणि क्रमाक्रमाने ती एका वर्षावर आणली, मग सात महिन्यांवर आणि क्रमाक्रमाने ती एका महिन्यावर आणि एका पंधरवड्यावर आणली. प्रत्येक वेळी अनिरुद्ध म्हणाला, इतका दीर्घकाळ मी थांबू शकत नाही. मग राजा म्हणाला, मित्रा, माझ्या पुत्रावर आणि भावांवर राज्य सोपवीपर्यंत सात दिवस थांब. सात दिवस म्हणजे फार काही नव्हेत. तितका वेळ थांबण्यास मी तयार आहे. अनिरुद्धाकडून त्याला तसे उत्तर मिळाले. याप्रमाणे शाक्य राजा भद्दीय, अनिरुद्ध, आनंद, भगू, किंबिल आणि देवदत्त हे पूर्वी जसे क्रीडोद्यानावर चतुरंगसह मिळून जात असत तसे यावेळीसही चतुरंग सेनेसह ते सात जण आणि त्यांच्याबरोबर उपाली नावाचा न्हावी असे मिळून सात जण बाहेर पडले.
काही अंतर चालून गेल्यानंतर त्यांनी आपल्या सेनेला परत पाठवले आणि शेजारच्या जनपदात त्यांना प्रवेश दिला. आपल्या चांगल्या चांगल्या वस्तू त्यांनी काढल्या आणि त्या आपल्या वस्त्रात गुंडाळून त्यांनी त्याचे गाठोडे बांधले आणि ते उपाली न्हाव्याला म्हणाले, मित्रा, तू आता कपिलवस्तूला परत जा. तुझ्या उदरभरणासाठी या वस्तू तुला पुरतील. आम्ही आता भगवान बुद्धांकडे जातो आहोत. आणि मग ते पुढे गेले. ते पुढे चालू लागले आणि उपाली घरी जाण्यासाठी परतला.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।